Beed शहरातील जिजामाता चौकामध्ये आहे आणि हा रस्ता जो आहे तो नेहमीच्या दळणवळणाचा रस्ता आहे. हा मोंढा मार्ग याला म्हणलं जातं आणि रहदारीचा मोठा मार्ग आहे. इकडून बाजारपेठ असलेली, खरं तर मोंढा आणि मोंढ्यामधले जे काही माल वाहतूक आहे ती याच मार्गे केली जाते. हा सगळा परिसर जो आहे तो दळणवळणाचा आहे, शहरातील मुख्य मार्ग आहे, बाजारपेठेला जाणारा मार्ग आहे. अत्यंत दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. शहरामध्ये नागरिकांना अक्षरशः या रस्त्यावरून जाता येता येत नाहीये. दुचाकीधारक असतील, चारचाकीधारक असतील, वाहनधारक असतील, या सगळ्या लोकांना इथल्या रस्त्याचा जे आहे ते त्रास पाहायला मिळतो आपल्याला. इकडे जर आपण पाहिलं तर हा रस्ता आहे, रिक्षा जातोय, ही गाडी सुद्धा जाते. इथून रिक्षावरून घेऊन जात असताना किंवा मग दुचाकी घेऊन जात असताना तारेवरची कसरत करावी लागत असते. शहरामधले इथले सत्ताधारी लोक, इथले नगरसेवक, इथले नगराध्यक्ष, आता सध्या नगरसेवक नगराध्यक्ष जे काही सत्तेवर नाही आहेत, प्रशासक आहे, असं असताना म्हणजे हा रस्ता काही काल बिघडलेला नाहीये किंवा कुठल्या सहा महिन्यापूर्वी बिघडलेला नाहीये. गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता दयनीय अवस्थेमध्ये आहे. रस्त्यावरून जा येत असताना लोकांना जे आहे ते मोठ्या प्रमाणावर इथं त्रास सहन करावा लागतो. अत्यंत दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. शहरामधून जात असताना हे ज्या काही गाड्या आहेत आपण पाहतोय की अशा प्रकारची ह्यांना हाल सहन करावे लागत आहेत. रिक्षा आहेत, रिक्षामध्ये लहान लहान लेकरं असतात. त्याचबरोबर याच रस्त्यावरून जात असताना मोठी मशानभूमी त्या ठिकाणी अमरधाम आहे आणि तिथून जात असताना लोकांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारे सगळे खड्डे वगैरे जे आहेत ते पडलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. लहान लहान लेकरं जे आहेत ते रिक्षावाले घेऊन जात असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. इकडून माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर कॅमेरा पर्सनना विनंती करेल की कशा प्रकारचे खड्डे सगळे पडलेले आहेत. इथल्या सत्ताधाऱ्यांना याबद्दल कुठल्याही प्रकारची फिकर नाहीये, कुठल्याही प्रकारचा इथं गम नाहीये. सत्ता भोगायची, मस्तपैकी पैसे लाटायचे आणि हा सगळा प्रकार जो आहे तो घशामध्ये घालायचा, पैसे निधी वगैरे जे आहे ते घशामध्ये घालायचा, अशा प्रकारचा हा सगळा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. मोठे खड्डे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी शहरामध्ये. आणि मुख्य बाजारपेठ असलेला हा मोंढा रोड आहे. मोंढा रोडवरून जात असताना आपल्याला पाहायला मिळतं की अशा प्रकारचे या ठिकाणी खड्डे आहेत आणि खड्डे वरती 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 या ठिकाणी आपण पाहू शकतो की मालवाहू ज्या गाड्या आहेत त्यांना जे आहे ते मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गाड्या घेऊन जात असताना त्यांना नको नकोसं या ठिकाणी जे आहे ते होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहू शकतो की अशा प्रकारची जे आहे ते बेहाल या रस्त्याचे झालेले आहेत. इथले नगरसेवक असतील, सत्ताधारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्याकडून कुठल्याही प्रकारच्या व्यवस्था या ठिकाणी जे आहे ते करण्यात आलेल्या नाही आहेत. बेहाल या रस्त्याचे आपल्याला पाहायला मिळतात. इथून एखादं रुग्ण जे आहे ते घेऊन जायचं जर ठरलं तर त्या रुग्णाचा इथल्या मधल्या रस्त्यामध्ये मृत्यू होण्याची मोठ्या प्रमाणावर दाट शक्यता असते. अशी सगळी परिस्थिती असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं लोकप्रतिनिधींचं या ठिकाणी लक्ष नाही. इथले शहरवासी आहेत, कसं वाटतंय या रस्त्याने जाताना, कसं वाटतंय?
खूप खूप परेशानी निघतीये, खूप.
हा, कुणाचं लक्ष नाही.
कुणाचंच लक्ष नाहीये इकडं, कुणाचं.
तुम्ही शहरवासी आहे बीडचे, हा, कधीपासून या रस्त्याने रहदारी करता तुम्ही?
हा, लय परेशानी.
दहा वर्ष झाले या रस्त्यानी अशीच हीच अवस्था आहे, काही नाहीये.
अशीच अवस्था आहे रस्त्याची. काय कोणाला सांगाल, कोण दोषी आहे याच्यामध्ये? नगरसेवक, पदाधिकारी, आमदार, खासदार, कोण दोषी आहे त्याच्यामध्ये?
सगळे सगळे सगळ्यांनी कुणाचंच लक्ष नाही इकडं, कुणाचंच लक्ष नाही.
कोणाचे लक्ष नाही. इथले शहरातले नागरिक जे आहेत ते या ठिकाणी त्रस्त आहेत आणि लोकांच्या संतप्त भावना आहेत. इथून गाड्या घेऊन जात असताना त्यांना चालता सुद्धा येत नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि या शहरामधल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत सोडवण्यासाठी इथले स्थानिकचे लोकप्रतिनिधी जे आहेत ते असमर्थ ठरलेले आहेत. काही नागरिक सुद्धा या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. गाडी आहो, गाडी थांबा थांबा थांबा, गाडी चालवत आहे कधीपासून गाडी चालवतोय? थोडक्यात सांगा, गाडी रस्त्यात स्टॉप सुद्धा होते, कधीपासून गाडी चालवतोय आणि या रस्त्याने किती दिवस किती वेळा आलात?
दोन तीन वर्ष रोजच यार
कसं वाटतंय रस्त्याने मस्त गु गुदगुले होतात का?
लय गुदगुल्या होत्या.
हा, लोकप्रतिनिधीला काय सांगाल, रस्ता करा काय तुम्हाला?
काय रस्त्याकडे कोणी लक्ष द्यायना यार.
लक्ष देत नाही, कोणी लक्ष देत नाही असं इथल्या जे आहे ते रहदारी करणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे. एकूण काही नागरिक आहेत, विचारतो त्यांना, कसं वाटतंय तुम्हाला ही गाडी घेऊन जात असताना, कसं वाटतंय, काय मस्त वाटतंय का गाडी घेऊन जाताना?
अं, म- मस्त म्हणजे मला असं वाटायला लागलंय की मी डोंगरातून चाललोय कुठतरी.
हम्म हा हा
हा, म्हणजे बीड सिटी नाही वाटत मला, हे असं वाटतं की गडचिरोली ह्या विभागातला आपला.
हम्म म्हणजे डोंगर दऱ्यात जाताय तुम्ही असं वाटतंय तुम्हाला?
आज रा- फिरायला चाललोय मी.
हा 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 हम्म म्हणजे लोकप्रतिनिधींचं यांच्याकडे लक्ष नाहीये, सत्ता मिळवायची या सगळ्या गोष्टी करायच्या
हा, बस तेवढंच आहे. एकदा सत्ता मिळाली की झाले मुक्त.
एकमेव हेतू आहे.
हा, आता गाडी असं वाटतं की डोक्यावर घेऊन जाऊ. बघा ना तुम्ही खड्डे किती झाले ते.
हम्म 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 म्हणजे गाड्या बिड्या चालवता येत नाही का?
हम्म.
आणि इथं मजेशीर उत्तर दिलेलं आहे एका जे आहे ते वाहनधारकाने की मी जरा डोंगरदऱ्यामधून जात असल्यासारखं वाटतं आहे. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष कधी पुढारी देणार आहेत हे आता पाहावं लागणार आहे. इथं सगळी मुख्य बाजारपेठ आहे, आपल्याला जर पाहायला मिळालं तर सगळी मुख्य बाजारपेठ आहे. इकडून गाड्या ये जा करत असतात, इथले लहान लहान लेकरं इथून अंत्यविधी जे आहे ते जात असताना आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठे जड वाहनं जे आहेत ते या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. हा रस्ता होणं गरजेचं आहे, मूळ रस्ता होणं गरजेचं आहे, पक्का रस्ता होणं गरजेचं आहे. बाहेरून येणाऱ्या गाड्यांची जे आहे ते फार मोठ्या प्रमाणावर रहदारी या रस्त्यावर असते. इथले काही व्यावसायिक आहेत त्यांना सुद्धा या सगळ्या खराब रस्त्याचा त्रास सहन करावा लागतो, धुळीचा सामना त्यांना करावा लागत आहे. आणि अशी सगळी परिस्थिती असताना इथले स्थानिकचे नगरसेवक नेमके कोण आहेत, या प्रभागाचे प्रभागाचे नगरसेवक कोण आहेत, <coughs> इथं शहरामधले सत्ता भोगणारे लोक कोण आहेत, आमदार कोण आहेत, खासदार कोण आहेत, त्या सगळ्या लोकांचं याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष नसल्याचं आता आपल्याला पाहायला मिळतंय. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी होत आहेत का हे आता पाहावं लागणार आहे. काय नेमका प्रकार आणि कशामुळे हा रस्ता थांबवलेला आहे, कोणाला श्रेय घ्यायचंय का, कोणाचा रस्ता कोणी होऊ द्यायचा नाही का, काही आडवाआडवी झाली का, काही बदलाबदली झाली का, या सगळ्या गोष्टी इथं झाल्याचं पाहायला मिळतंय. किंवा मग अशा प्रकारचा संशय व्यक्त करणं चुकीचं ठरणार नाही. या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. नागरिकांची हेळसांड थांबवणं गरजेचं आहे. वारंवार तीच लोक येतात सत्तेमध्ये, सत्तेमध्ये राहतात, मात्र कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी होत असताना दिसत नाहीये. लोकांचे भेल हा बेहाल जे आहे ते या ठिकाणी होत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा होतात हे आता पाहावं लागणार आहे. मराठी महाराष्ट्र या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष ठेवून असेल. या सगळ्या गोष्टी कधी होतात, कधी रस्ता होतो आणि पक्का कधी रस्ता होतो हे आता पाहणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव सह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed शहर.